तर नमस्कार मित्रांनो, मी Lavesh Karambele स्वागत करतो तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर याच्या आधीची व्हिडिओ तुम्ही बघितले असाल, पण आता मी आलोय रत्नागिरी रेल्वे स्टेशनला. तर आपल्याला आता जायचं आहे अरुणाच्या गावाला, म्हणजे जयगडला चाललो आपण. आणि ते राणीताईला टी सीने पकडला म्हणून थांबलोय बा. मी रात्रभर ट्रेनमध्ये झोपून होतो आणि सामान असल्यामुळे मी ब्लॉग ना म्हणत. ही बघा, हे कुठे झाली? हम्म एवढंच करा. थांबा जरा, काहीतरी झालं बाबा.
A few moments later.
बघा, हिला हिला टी सीने पकडलेला म्हणून मो- खूप मोठा लोचा झाला आता.
हा टीसी आमच्यावर कसा भांडतोय.
आणि हे बघा, हे बघा, टी सी ला मारायला गेलेली ही पोरगी.
त्याचा ब्लॉग नाही बनवला. हो, टीसीला मारायला गेलेली. हाड बोलणार टीसी मग.
टेम्परेचर हाय. आणि हा बघा पोरींसारखा रडत होता,
टीसी ह्याला पकडत होता.
हा पोरींसारखा रडत होता. तर चला, आता आली आमची सुमो. सुमो काय हो, सुमोनी. आमचं सुमोनी जाणार आहे आम्ही रत्नागिरी. चला आता आम्ही मेन म्हणजे कारण असं आहे की आता आम्ही आलो अरुणाच्या घरी, पालखी असते. माझ्या गावाला जायचं होतं, पण माझ्या गावाला जायच्या आधी थोडा एक प्रॉब्लेम झाला म्हणून मी गावाला गेलो नाही. पण आता इकडे यायला भेटलंय, सुट्टी भेटली तर आलोय अरुणाला घेऊन. तर चला आता पुढे बघू काय काय होतं. Bye bye.
जेवायला गेला.
टीसी राहिला, टीसी राहिला.
अरे लय झाले टीसी बनवून आता हे.
काय ते टीसी आता कमवायलाच बसले त्याच्या गाडीमध्ये.
मच मच
ए चला.
चला गणपती बाप्पा पावलाय पावलाय माते की.
मोरया.
की जय. टीसी बरोबर लय झालं आता.
हे काय नाही, गपचूप बसायचं. त्याला मचान केलं ना तर तो अजून हरभऱ्या झाडावरती येत होतो.
हा.
त्याच्यामुळे आपण शांत बसायचं.
नाही केलाच मचांड आता.
Two thousand years later.
आपण कुठे चाललोय सांग आता?
आपण काजूवरती चाललोय आज.
काजू.
म्हणजे तिथे वरती चाललोय, चोळीची जागा आहे आणि चोली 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 के पीछे क्या हुई, चोली के पीछे, चोली के पीछे क्या हुई, चोली के पीछे.
हा, चोरीची. हा हा, पुढे बोल, पुढे बोल.
आणि एक म्हणजे चोळीच्या पुढची जागा आहे, तिथे चाललोय आपण.
हा, कशाला
अशा दोन जागी ठिकाणी जाणार आहे.
काय करणार जाऊन तिथे?
जाणार, काजू बघणार, काजू असले की झाडावरनं तोडून आणणार आणि घेऊन येणार आणि काजूची भाजी बनवणार.
हा, आणि बुक्कड. चल, हे बघा, हे बघा कसे फिरतायत आता.
त्या मायला ठोक त्याला ठोक.
चला आता आपण जाऊ. आणि आपण पहिला आता कुठे जायचं? चोरीच्या जागेवर जाऊ.
नाही, चोली नाही, आधी ते काय त्याचं जागेचं नाव नाही माहित मला, त्या जागेवरती जाणार.
हम्म.
चोली लय पुढे. ये ये हो
हे खाली आहे, खाली आहे, तुला ठोकतो तुला. चला आम्ही ना
गाईज या, हे बघा, थांबा थांबा, इथे स्पीकर आहे,
आता याच्या आधीचे तुम्ही व्हिडिओ बघितले असेल ते मंदिर, ते आम्ही घरी आलोय दीड वाजता. घरी आलो, जेवलो, एक झोप काढली, I P एलची मॅच बघितली आणि त्याच्यानंतर आता मी ब्लॉग चालू करतो डायरेक्ट. कंटाळा आलाय कारण की मोबाईलला चार्जिंग नाही, इथे रेंज नाही, काय नाही, काय नाही रेंज बिंज तिकडे इकडे काय नाही.
आहे इकडे. फोन
चला वरती गेलो की आता शूट करतो, दाखवतो तुम्हाला <laughs> चोरीची जागा.
चोली चोली
चोरीची जागा दाखवतो तुम्हाला, चोरी. हे बघा कुठे
इथे वाघ येऊन बसतो इथे. आणि साईडला वाघाची गुफा आहे इथे.
इथे वाघ येऊन बसा. हा गुफा, ओके.
हा, तो कधी कधी इथे येतो. डुक्कर पण इकडे येतात कधी कधी येतात इथे डुक्कर.
हा आणि रात्री येऊ पकडायला आपण त्यांना.
हा, रात्रीचे असतात डुक्कर आणि वाघ.
डुकराचं मटण खाऊ. हे बघा, हे बघा, तुम्हाला नवीन प्रकार दाखवतो एखादा. काय काय माहिती नाही. बघा काय ते कानात फूल, हातात कोयता,
कैरी कैरी कैरी
काय काय. आता आपण कुठे जाणार माहिती का? चोरीच्या जागेवरती.
चोळीत जाणार आहे, चोळी.
<laughs> सोनूने सांगितलं चोरीच्या जागेवरती. चला वरती केलं की करतो. ब्लॉग खूप मोठा होईल. Bye bye.
नाही, मला रस्ता माहिती आहे.
हा
हात पकड. नाही बघा, असं आम्ही आता वरती आलो आणि आम्हाला एकदा इथे ससा दिसलेला इथे. आम्ही जेव्हा भारी घेऊन येत होतो तेव्हा. हे करवंदाचं झाड आहे, पण त्याला करवंद तर दिसतच नाहीयेत. ही अशी छोटी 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 फुलं आहेत, हे अशी आहेत, म्हणजे आत्ताची चालू आहेत ते, येत आहेत. हे बघा,
हिरवे, त्या हिरव्यांची चटणी पण चांगली लागते,
हिरवे आहेत. हिरव्यांची चटणी पण छान लागते असं हा बोलतोय.
मला तर आवडते.
हे हे पूर्ण करवंदाचीच झाड आहेत.
लागली कच्ची आहेत
ही ही सगळी आपण बघतो ती सगळी करवंदाची झाड आहेत.
भाऊजी, कच्ची आहेत ती.
हा सूर्य आलाय वरती,
हीच वाटे ना का
चिल्ली पिल्ली आणि ही सगळी आलोय. हा, तीच वाट आहे हीच.
काही
आणि आम्ही इथे भारी घेऊन येत होतो.
पण त्यांना होते. हा
भारी म्हणजे अं, भारीला काय बोलतात आपल्याकडे?
भारी जड
नाही नाही नाही, हे लाकडं घेऊन येतो जळवायला, ती भारी बोलतात आपल्याकडे. हा, आम्ही लाकडं घेऊन येत होतो आणि आम्हाला ना इकडे इथून असा ससा जाताना दिसला.
लाकडं आणली असं बोल, डोक्यावर अशी लाकडं आणली अशी.
इथे थांबला होता आणि गेला.
हा बस झाली आता कुठे मारायची काठी भेटी
आता आपण पुढे जाऊया,
मग पुढे भेटूया.
पुढे भेटूया आपण परत. तरी असा ब्लॉग चालूच असणार आहे अशा प्रकारे.
हे नाही नाही जास्त मोठा नको करू, परत हे होणार सोनू पण तिकडे वाटत नाही.
हा,
आम्हाला तर फायनली काजू
फायनली काजू भेटलेले आहेत.
चोरीच्या जागेवरती काजू
नाही, अजून चोलीच्या जागेवरती नाही, अजून आपल्याला खूप पुढे जायचंय. हे मध्येच लागतं झाड. हे कोणाचं झाड आहे माहित नाही, तरी आम्ही काढतोय.
पोटात दुखेल.
हा,
सफेद असतो कशाची आदनाची.
आपलंच नाही.
कोणाचे माहित नाही ते काढले.
आतनं सफेद असतात आणि
मग आपल्याला आता भाजीसाठी पाहिजेत ना.
थांबा कॅमेरा पुसू दे.
काढली मी.
हे बघा
मम्मी भाजीला चालतील ना?
व्ह्यू बघा, व्ह्यू
हे बघ.
हा बघ हे काट्या मारू नको.
हे काठी भरून
हे बघा.
मारतो. पप्पा हा घ्या खालचा.
दिखला.
त्याच्यात ओंबील आहेत.
काय बोंबील.
ओंबील ओंबील
ए आतूकडे आहे बघ.
ओंबील. ए ए, तोडू नको बॉबी, असे नाही तोडायचे.
असे नाही बाबा तोडायचे असं.
तोडू नको बॉबी, असे नाही तोडायचे.
असे नाही बाबा तोडायचे असं.
शाबास.
हे घे
हा बघ, हा काढ ना बोंडाचा. हा बघ.
पिकलेला नाही रे, कच्ची नका.
हा काढ काढ.
मग
नाही बोंड पड.
पडला तर खराब होईल.
हे काढ, हा ते दोन्ही काढ, दोन्ही काढ ते.
थांबा मी लांब जातो. ह्यांची फक्त व्हिडिओ काढायचा मला काय.
ए बबी थांब, भरपूर काढले मग काय.
तिकडे पण आहेत मागे पण सोनू, पण नको जाऊ, काटे काटे आहेत तिथे.
हे पूर्ण करवंदाचं झाड आहे या साईडला.
त्याला मला फोन येतोय.
जंगल जंगल पता चला है.
कुठे आलोय काय माहिती नाही, पण आलोय आम्ही. या झाडाला काजूच नाही.
असे काजू कोण ठेव हळूहळू असे काजू कोण ठेवत नाही, चोरी करून घेऊन जातात लोक.
ए सोनू. हम्म
आणि जेव्हा कळतात मुंबईची लोक येणार आहेत तेव्हा तर आदल्या दिवशी तर घेऊनच जातात.
वा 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 वा. ए आळू.
हॅलो
हा हो तिथे रस्ता
हम्म आणि
अरे हॅलो काय? अरे हॅलो कर,
ते बघ.
हॅलो कर. हॅलो मी हा.
फायनली आपल्याला असे काजू भेटलेले आहेत. ए कवळे नको काढू ते भाजीला बनतात ते.
अरे व्हिडिओ बनवतोय तू. हॅलो कर. व्हिडिओ माहिती तुला?
पप्पा शिव्या देत आहेत. हा माहिती मग अशी ते ओरडले.
कवळे नाही.
ते बघ.
ब्लॉक चालू नको ना. हे बघा एवढे काढलेले.
हॅलो.
तर आमचे झालेत काजू काढून. हे बघा काजू आला तीन. व्ह्यू बघा आणि तुम्ही व्ह्यू. गुचका कर गुचका कर गुच. तो हा जो दिसतो ना हा पूर्ण समुद्र आहे. आपण थांबा, मला तर घेऊ दे. आपण बघू आता उद्या कदाचित सकाळी गेलो तर जाऊ समुद्रावरती. ही नुसतं लवकर आणि माझ्यावरती आज काय नाही झालं, जाऊ दे.
काय बोला?
काय नाही, काय नाही. हे बघा, दिसतच नाही तुमचे थोबडे. हे दाखव केवढे काजू, काजू तर दाखव. नाही, हिला काजू काजू बिजू काय दाखवत नाही.
समुद्र
बघा एवढी काजू.
घरी जाऊन बघ ना, घरी पण पाय नीट टाक रे लगा. कुठे पण कुठून पण नको चालू.
A few moments later.
नारळ दिसतो.
बघ तर. तसं तू एकदा आलेला आहेस आमच्या व्हिडिओमध्ये फणस काढताना.
हम्म.
ह्यानीच फणस काढून दिलेलं ना इथे.
मी सगळा करू शकतो, माझा फक्त व्हिडिओ कुठे पाठवू नका. मी गावात पण सांगतो केव्हा पण.
यू युट्यूबला येईल फक्त, बाकी काय नाही.
काम वाढेल रे परत. बोलवलं तर कुठं टाइम नाही त्याकडे जायला.
ते काय काम
चला सोनू आहे गे तुझा
मी म्हणाला ना
ओके.
ड्रेस कोड, उद्या तुझा ड्रेस कोड या. हे हे डोक्यात घाल.
भुसा लागेल भुसा.
ते डोक्यात गेला असता.
हाय,
मी गावात तर नाही, इकडे कधी पण लग्न बिग्न नाही तेव्हाच फोटो काढत नाही मी, केव्हाच नाही,
आता गाणं बोल,
कुठून आली मी?
पहिल्यापासून
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ.
शोकच नाही, शोकच नाही का पहिल्यापासून. हे काय नेपाली
कुठून आले? हा,
गाणं बोल, गाणं बोल नेपाळीमध्ये.
नाही, ते बंजारी, ते बंजारी
हे ना, तू तू आता भया भयामध्ये गाणं बोल काहीतरी.
कोणतं गाणं? भैयाचं गाणं एक तरी सांगा.
खै के पान
आम्ही किरेचो.
खाय के पाणी मनान सुवाला बुंजे बुंज.
ए खै काय काय इनी नी.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
One eternity later.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आता काल रात्री पण काय ब्लॉग खूप दिवसांनी करतो म्हणून खूप कंटाळा पण येतोय मला, असं काय नाही. पण आम्ही आता उठलो आणि आता आलो आलो आम्ही इकडे पप्पांसोबत आलो काजू शोधायला. हां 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 आम्ही जात होतो, इकडे होतो, इथून असा असा येत आम्ही इथून चाललो समुद्रावरती. आम्ही आता इथे भेटलेत काजू, तर आम्ही काजू शोधतोय. आता घरी जाऊ, समुद्रावरती जायचं कॅन्सल झालं, कुठेतरी जा घेऊन चालले ते पाया पडायला. बघू तिकडे काढलं तर काढेल ब्लॉग, नाही तर संध्याकाळी डायरेक्ट. आता बघू, माझा विचार चालू आहे की मी दोन पार्टमध्ये करेल, कारण की व्हिडिओ खूपच मोठा होतात आपला. सो याच्या पुढचं डायरेक्ट आता मी ब्लॉग एंड करतो. हा ब्लॉगमध्ये तर काही नाही तशी, पण मला सांगा काय वाटलं तर, नाही तर जाऊ दे, नाही करत. Bye bye. परत संध्याकाळ आजचा संध्याकाळचा ब्लॉगपर्यंत रात्री एंड करू आणि उद्या परत हे याच्या गावात बघू. चला
अरे कहना क्या चाहते हो?
तर आता आपण जाऊ जेवायला. जेवण झालं की एका ठिकाणी आपल्याला जायचं आहे, तिकडे जाऊन आपण हे करूया.
क्या बोला तूने?
हे म्हणजे तिकडे जाऊन पालखीची व्हिडिओ दाखवू आणि तिकडे एक ब्लॉग एंड करू आणि परत दुसरा पार्ट म्हणजे अरुणाच्या घरी जी पालखी येईल त्याचा आपण एक दुसरा ब्लॉग बनवू, कारण की खूप मोठा.
A few moments later.
तर मी तुम्हाला जसं बोललेलो आम्ही जाणार आहे, त्यांना सोडून आलो अरुणाला वगैरे, आणि आम्ही आलो गॅस टाकायला गाडीमध्ये. प्रत्येकचे मित्र आले, त्यांची गाडी आणली गॅस भरायला. तर आता मी जो शिमग्याचा व्लॉग आहे म्हणजे यांच्या पालखीचा वगैरे जो व्लॉग आहे तो मी दुसऱ्या याच्यामध्ये करणार आहे आणि आता मी हा ब्लॉग इथेच एंड करणार आहे. तर कसाही आता काय बनवला आहे जसा बनवला तसा जसा बनवतो तसाच बनवला आहे. ज्यांना कोणाला आवडेल त्यांनी लाईक करा. Bye bye.